पुढे एक महत्त्वाची बातमी येते परभणीमधून. परभणीमध्ये कर्जमाफीसाठी शेतकरी आक्रमक झाले. धानोरा काळेमध्ये शेतकऱ्यांचं रास्ता रोको आंदोलन सुरू आहे. पालम परभणी मार्गावर हा रास्ता रोको करण्यात आला. गोदावरी नदीपात्रामध्ये जलसमाधी आंदोलनही करण्यात आलंय. दोन महिने उलटूनही शेतकऱ्यांना पीक विम्याचा अग्रिम मिळालेला नाही आणि त्यामुळे आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या नेतृत्वामध्ये पालम परभणी राज्य महामार्गावर शेतकऱ्यांनी हे आंदोलन केलं. पूर्णा तालुक्यातल्या धानोरा काळेमध्ये रास्ता रोकोही करण्यात आला. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी शेतकऱ्यांसह गोदावरी नदीपात्रामध्ये उड्या मारत जलसमाधी आंदोलनही सुरू केलं. जोपर्यंत अनुदान खात्यावर वर्ग होत नाही तोपर्यंत नदीपात्रातून बाहेर न निघण्याचा इशारा या आंदोलनकर्त्या शेतकऱ्यांनी दिलाय. दरम्यान आंदोलनस्थळी पूर्णा तहसीलचे नायब तहसीलदार दाखल झालेत. आंदोलकांची समजूत घालण्याचा प्रयत्न सुरू आहे.
Zee चोवीस तास.